तर चला, झालं आहे माझं सगळं आवरून आपल्या छोटीशी आशा एस एच ज्योतिष कट्टाच्या व्हिडिओला. तर एस एच ज्योतिष कट्टाच्या व्हिडिओला मी ठरवलं होतं, मी डेली रुटीनमध्येच तुम्हाला सांगते की मी ठरवलं होतं की रो एक मार्चपासून रोजचं एक एक वाक्यातलं तरी रुटीन तुम्हाला सांगायला सुरुवात, हे सॉरी <laughs> भविष्य सांगायला तुम्हाला सुरुवात करायची, पण ते नाही घडलं. पण मी आजचा दिवस नाही जाऊ देणार, जो आहे मनात आलंय तो दिवस. तर मी शक्य तितका प्रयत्न करेल आजपासनं की तुम्हाला ज्योतिष कट्टाला सुद्धा काही ना काहीतरी जरूर मिळेल. तर चला, काम आवरलं आहे माझं, राहिली आहे पूजा. तर पूजा करणार आहे. अनिकेत रोज पूजा करतो, पण अनिकेतला लवकर काम होतं त्यामुळे तो लवकर गेलाय. अनिकेत काय काम करतो हा खूप जणांना प्रश्न असेल. तर अनिकेत कोर्टामध्ये जी लग्न लागतात त्या वकिलांबरोबरच काम करतो आणि लग्न लागतात तिथं, त्याच्यानंतर ज्यांना नाही का आपल्या वैदिक पद्धतीनं लग्न करायचं असतं, तर असं त्यांच्या दोन चार मित्रांमध्ये मिळून कार्यालय आहे आणि त्याच्यामध्ये तो ती लग्न लावत असतो. आणि जवळजवळ संध्याकाळी पाचला वगैरे शेवटचं त्यांची ती काय कागदपत्र वगैरे मिळतात, त्यामुळं यायला त्याला सात आठ वाजतात घरी. एकदा गेला की तो काही घरी येत नाही. तर चला, मी माझ्याकडं आज आहे देवपूजा, देवपूजा पण करायची आहे, व्हिडिओ पण करायचे आहेत, बाकीचं पण काम आहे. तर एक कॉफी घेऊया, आपलं डेलीचं थोडंसं औषध सगळ्यांना माहिती आहे चालू आहे मला हार्टचं, तर ते थोडंसं घेऊया आणि आपल्या व्हिडिओंच्या कामाला लागूया. तर इथं पडला असेल तर कॉफी पिते, पण नाश्ता का करत नाही आहे? तर एक सांगायचं ना की प्रत्येक घरातल्या एक वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात. माझं काय होतं, मला इतके दिवस सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांनी जुने व्हिडिओ बघितलेले आहेत माझे, की मला रोज नवीन नाश्त्याला पदार्थ, कारण नाश्ता हा मानवाच्या जीवनातला महत्त्वाचा घटक असतो. आज मी तुम्हाला सांगतीये, पण माझ्या बाबतीत हे <laughs> नाही आहे सध्या, तरी पण सांगते की मानवाच्या आयुष्यातला सगळ्यात श्रीमंतासारखा नाश्ता करावा असं जे म्हटलं जातं ना, तर पोटभर नाश्ता सकाळी पहिला पाहिजे, तेव्हा आपला दिवस मस्तपैकी जातो आणि शरीर पण आपलं काम करतं, तंदुरुस्त राहतं. हेल्थ असेल तर वेल्थ पळत येणार आहे. पण तेच थोडीशी कमतरता माझ्याकडे सध्या आहे, कारण माझ्या मागे एवढे कामं व्याप वाढलेले आहेत आणि अर्थातच सगळ्या सासवांना माहीत असेल की सुनांच्या हातचं खायचं म्हणजे काय मिळतं ते. तर त्यामुळे नाश्ता माझा कॅन्सल आहे, स्किप करते मी नाश्ता. डायरेक्ट बारा वाजता काय असेल ते एक भाजी एक पोळी एवढं खाते आणि परत दिवसभर मी कामाला लागते. तर आज तुमच्या दाजींसाठी काय नाश्त्याला तयार केलं आहे अनुश्रीनं हे बघा. आहे आता एक कपभर कॉफी आणि आपल्या आपल्या कामाला लागणार आहे. कॉफी करून झाल्यावर, नंतर कॉफी पिऊन झाल्यावर मग मी व्हिडिओ करते आणि नंतर पूजा करते, कारण माझे देव तुम्हीच आहात की व्हिडिओ झाल्याशिवाय पूजा नाही करायची. आणि मग आजकालच्या मुलींना माहिती आहे की देवधर्म काही वेड नसतं, त्याच्यामुळं मग जर पूजा नाही झाली तर अनिकेत आल्यावर खूप सारा चिडतो की मम्मी तुला काय झालं होतं पूजा करायला. आणि वर त्यात आहे साडेसाती आणि शनिवार, तर चला पट्टदिशी आपले मागं काय दिसत असेल तुम्हाला, तर सुनेत्राच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही की अनुश्रीला ड्रेस घेतलेला तो दारावर <laughs> वाळत आहे, तर थोडंसं दुर्लक्ष करा की चला कॉफी पिऊया आणि कामाला लागूया. तर चला मी आले आहे आपल्या ह्याच्यावर. आज ही नाही आहे माझी काळी साडी पण नाही आहे आणि निपणी हिरवी एकदम डार्क जो कलर असतो ती ही साडी आहे. कॅमेऱ्यात तुम्हाला काळी दिसत असेल पण ही साडी काळी नाही आहे. तर चला कॉफीच्या पहिल्या सिप बरोबर ओम साईराम आणि कॉफी घेते एवढी मी, गोळ्या घेते आणि व्हिडिओला सुरुवात करते. या प्रकारे चालली आहे माझी पूजा. संपूर्ण देव्हारा झाडून घेतला. आज थोडीशी फुलं कमी येत नाही तर खूप फुलं असतात आमच्याकडं रोज. तर हे आहेत माझे बाबा आणि मी सगळ्यात जास्त कोणाशी बोलत असेल तर महादेव आणि बाबांशी. की माझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण मी बाबांना सांगत असते. तर या प्रकारे पूजेत एक दहा मिनटं घालवा घालवते. अजून व्हायची आहे माझी रांगोळी, दिवाबत्ती पण पूजा झाले. तर तुम्हाला मी दाखवत आहे की या प्रकारे मी ते खूप व्हिडिओंमध्ये मी सांगितलं असेल की देवाचं पायरी प प्रमाणे ही आपली नवग्रह चौकी, देवाचं पायरीप्रमाणे वगैरे मी असं काही करत नाही. जसं सासूबाईंनी दाखवले, जसे देव आहेत तसेच्या तसेच कायमस्वरूपी मी ठेवलेले आहेत. तर त्या पोरी डायरेक्ट बोलतात आम्हाला दिवाबत्ती करायला आवडत नाही, आम्हाला हे आवडत नाही. तर ह्याच्यावरूनच समजा तुम्ही की कुठे चालले पिढी. आई मोबाईल घेऊन बसते, मुलं तेच करत असतात. तर थोडासा आपल्या मोबाईलमधनं वेळ काढा आणि आपापल्या मुलांना संस्कार द्या. आणि जर तुम्हालाच तुमच्या आईनं संस्कार दिले नसतील तर कृपा करून आजी आजोबांना तरी त्यांना संस्कार द्या की त्यांनासुद्धा त्या मुलांपासून लांब करू नका. तर अतिशय गरज आहे ही संस्काराची आणि तरच आपलं आपली मुलगी असो, आपलं कुणी असो, तरच आपल्याला पुढं जाऊन आपलं नाव कमवतो. त्यामुळं प्रत्येक आईनं मुलांना स्वच्छता, देवधर्म, मोठ्यांशी कसं वागावं, हसून खेळून कसं राहावं, कसं घर आपलं आनंदानं भरावं, ज्या घरात आपल्याला दिलं आहे ते घरसुद्धा आपलं आनंदानं भरलं पाहिजे. हे माझ्या आईसारखी शिकवण ही प्रत्येक आईनं प्रत्येक मुलीला द्यावी तर सगळा सगळा संसार सुखी होईल, कुणालाच कशाचे दुःख येणार नाहीत आणि सगळेजण आपलं आपलं आयुष्य सुखी समाधानी जम जगतील. तर हे सगळे एका स्त्रीवर अवलंबून आहे की आपण आपली मुलं कशी घडवतो त्याच्यावर त्यांचं संपूर्ण आयुष्य अवलंबून असतं. आणि काहींच्या नशिबात जर आई नसेल तर तुम्हाला मोठं झाल्यावर सासू असेल तर ती सांगते ते ऐका. कुठनं तरी संस्कार स्वतःमध्ये घडवा, त्यावेळी तुम्ही तुमच्या मुलांना संस्कार घडवू शकाल, नाहीतर तुमच्यापेक्षा सुद्धा एक डांबरट पिढी पुढची तयार होईल. तर चला मी छोटीशी रांगोळी काढले दे.
छोटीशी रांगोळी काढले, दिवाबत्ती करते. बाहेर आपले बाबा आहेत त्यांना सुद्धा दिवाबत्ती करते आणि कामाला बसते. तर इथं मी लावत आहे वॉशिंग मशीनला सगळी पांघरुणं, कारण मस्तपैकी उन्हाळा पडला आहे आता, त्याच्यामुळं दोन दोन पांघरुणं धुवून टाकायची. आणि रात्रीच मशीनमध्ये भिजवून ठेवतो आणि सकाळी उठल्यावर लावतो. चार पाच पाणी बदलून हे पांघरुण मस्तपैकी धुवून झालेलं आहे आता. आणि आजला हे खूप आहे, कारण ही खूप मोठी रजई आहे, त्याच्यामुळे तेवढीच वाळली तरी बास. आणि बाकीचं धुणं मी धुवून घेते आणि मग आपल्या कामाला सुरुवात करूया. आहे दाजी तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे शुगर तपासून आलेत आणि मी माझा नाश्ता स्किप केला होता, पण त्यांनी सातारचा मस्तपैकी उडीदवडा सांबार घेऊन आलेत गरम गरम. त्याच्यामुळं मी पण आता हे बघा नाश्ता करणार आहे आणि मग कामाला बसणार आहे. तर पॅकिंगबद्दल दाजी तुम्हाला काय म्हणायचं आहे? पॅकिंगबद्दल काय म्हणायचं आहे?
एकदम सुंदर पॅकिंग असतं सगळं.
तुम्ही किती छान पॅकिंग करता हे सांगा.
छान पॅकिंग करत असतो मी, व्यवस्थित जाऊन जीव लावून मन लावून पॅकिंग करत असतो. प्रत्येक गोष्टीत स्वतः मनापासून सगळं करत असतो मी.
आता त्यांना वडा सांबार समोर काही सुचणार नाही बोलायला थोडा वेळ.
हा, तेव्हा बोलण्यात वेळ जास्त घालवत नाही मी. एकदा पुढं असलं महत्त्वाचं काम हे करायचं,
जे सी बी चालू राहायला पाहिजे.
वाट बघत बसायचं नाही. हे बघा थोडं
तर चला, व्हिडिओ मागची दृश्य कधी कधी तुम्हाला माहीत नसतात की काय चालू असतं काय नाही. तर मी आता नाश्ता करत आहे आणि दाजींचे खूप सारे श्रम आहेत आपल्या छोटीशी आशाच्या प्रत्येक गोष्टीच्या पार्सल मागं किंवा त्या कुरिअर करण्यापर्यंत. मला तुम्हाला खोटं वाटेल, आजपर्यंत मला हे माहीत नाही आहे की पॅकिंग कसं करतात ते. तर मी दोन अडीच वर्ष गेले कंटिन्यू काम करते, पण पॅकिंग करतात ते दाजी करतात आणि अगदी व्यवस्थित. कधीतरी तुटफूट होती, पण ती नवीन, आता आपली नवीन नवग्रह चौकी आली आहे तर त्यावेळी एक दोघांची तुटू शकते, जोवर आपल्याला कळत नाही की ते पॅकिंग कसं गेलं पाहिजे तुमच्यापर्यंत ते. तर अतिशय कष्टानं स्वतःचं बघायचंय दाजींना तोंड, बायको एवढे कौतुक का करतेय.
आणि तुम्हा सर्वांचे असणारे आशीर्वाद हे माझ्या पाठीशी असतात आणि प्रत्येक त्या गोष्टीला माझा हात लागतो, हे मी माझं भाग्य समजतो. त्यामुळे एखादी गोष्ट चुकून नवीन आलेली थोडीफार आपल्यामध्ये कुरिअरमध्ये होतं तसं, पण शक्यतो मी मन लावून काळजी घेत असतो की माझी.
पण आपला परिवार एवढा चांगला आहे की कधीही आज तागायत कुणी तुटलंय म्हणून मला बोललंय असं नाही, तर म्हणतात ताई हे चुकून झालंय कुरिअरवाल्यांकडनं, तर मी तुला परत पाठवते आणि तुम्हाला परत पाठव. स्वतः दाजींशी चर्चा करतात, बोलतात. तर आपल्या परिवाराचं जे प्रेम आहे ते आमच्या दोघांच्या पाठीशी असंच राहू दे. म्हणजे आम्हाला एवढी ताकद मिळू दे की आम्ही आयुष्यभर बिना टीमचं फक्त सारिका आणि संजय याच्यावर काम करू शकतो. आणि अनिकेतला अनिकेतची कामं खूप असतात, त्यामुळे तो यात इंटरेस्ट घेत नाही, पण आम्ही दोघंही सगळी कामं करत असतो. तर हे प्रेम कायम राहू दे तुमचं.
तर सांगायचं मला हे आहे की जवळजवळ कधी कधी कुरिअरला पॅकिंग करायला तीन तीन तास त्यांना बसावं लागतं की त्या एखादा पार्टला रेकी असती त्याला ते हात लावू शकत नाही, तरी पण ते क्लिन्झिंगनं स्वतः पॅकिंगला बसतात, मिठाच्या पाण्यानं हात पाय धुवून जे आपण सांगू ते सगळं करून ते बसतात. मग त्याला रॅपिंग करणं, त्याला पॅकिंग करणं, त्याला स्टिकर लावणं, घेऊन बरं तुम्हाला माहिती आहे गावाकडं कशाची सोय नाही आहे, घेऊन सातारला जाणं, सातारला तासभर त्या ऑफिसमध्ये उभं राहणं आणि तिथं कुणाची कुरिअर माघारी आली असतील ती परत आणणं. तर स्वतःची लग्न, पूजा, जी त्यांचे कार्यक्रम आहेत ते सगळं सांभाळून तुमच्यापर्यंत जे कुरिअर पोचतात त्याच्या मागं माझी रेकी आहे. पण सगळ्यात मोठं काम म्हणजे एका पुरुषाच्या मागं स्त्री असती तर नाही, तर एका स्त्रीच्या मागं सुद्धा तो पुरुष असतो. तसे दाजी आहेत की खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे आहेत ते, त्यामुळे प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत वेळेत पोचते. आणि जेव्हा तुमचे छान छान कमेंट येतात की नाही, ताई पॅकिंग खूप छान होतं, दाजींनी किती मन लावून पॅकिंग केलं होतं, मी प्रत्येकच कमेंट त्यांच्यापर्यंत पाठवू शकत नाही. दिवसात कधी वेळ झाला तर त्यांना मी नक्की सांगत असते की आज तुम्हाला अशी कमेंट आली, आज तुम्हाला तशी कमेंट आली. तर या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत खूप आणि ते लोक तुम्ही खूप प्रेम देता. आपल्याला व्हिडिओमध्ये हे बोलता येत नाही म्हणून मी आज डेली रुटीनला सुरुवात केली आहे की आमचं प्रेम, आमचे विचार, तुमचे आशीर्वाद हे सगळं आमच्या पाठीशी आहे. त्यामुळं आपलं छोटीशी आशाचा जो आपला साई क्रिस्टल बिझनेस आहे तो छानपैकी चालू आहे. भले मला त्याच्यात एक पैसा मिळो, दोन पैसे मिळो, काही मिळो, पण जे आशीर्वाद तुमचे मिळत आहेत ना ते जगात कुणी एवढं श्रीमंत नाही आहे, एवढी मी श्रीमंत आहे की माझ्याकडं तुमच्यासारखी लोक आहेत. तर चला उडीद वडा सांबार खाऊया आणि आपल्या आपल्या कामाला लागूया. नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyle मध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, कालचं डेली रुटीन तुम्हाला कसं वाटलं याच्यासाठी तुम्ही छान छान कमेंट करा. थोडंसं लक्ष द्या, सारिका लाईफस्टाईलला रोज रोज व्हिडिओ येत आहे. ऑनेस्ट ब्युटी केअर सगळं आपल्या याच चॅनलवर मी प्र दाखवणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळं खूप खूप सारे इथं प्रोडक्ट्स आहेत. तर सारिका लाईफस्टाईल बघत चला, शेअर करत चला. त्याचप्रमाणे तुम्हाला एस एच ज्योतिष कट्टाला सुद्धा लाईक शेअर करत चला आणि छोटीशा आशाला सुद्धा. तर चला, मी चालली आहे डीमार्टला. दिवसभराचं सगळं काम झालेलं आहे. वाजले आहेत सहा आणि निघालो आहोत डीमार्टला. तारीख आहे दोन, त्याच्यामुळं किराण्याशिवाय काही पर्याय नाही, त्याच्यामुळं किराणा आणायला निघालेलो आहे. किराणा घेऊन येईल मी आणि उद्या किराण्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवेल की लो बजेटमध्ये महिन्याचा किराणा कसा बसवायचा, जे तुम्हाला आवडतो तो विषय तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर चला.
तर हा आहे आमच्या सातारचा डीमार्ट आणि असं मस्तपैकी वातावरण झालेलं आहे सगळं संध्याकाळचं. उन्हाळा संपलेला आहे आणि <laughs> इकडे इकडं
ऊन संपलेलं आहे आणि एकदम आता तिन्हीसांचा प्रसंग आहे छानपैकी.
ऊन संपलंय, पण त्यांच्या मागचं हे बघा की कसा छान सातारा दिसतोय आमचा.
आणि सुंदरपैकी आता खरेदीला आम्ही सगळे चाललेलो आहोत.
आणि तुम्हाला कालच सांगितलं मी की डीमार्टला चालले होते आणि डीमार्टचं सामान काय काय आणलं आहे हे पण तुम्हाला मी दाखवणार होते. तर हे बघा, कोलगेट या दोन असतात, त्याच्यामुळं दीड ते पावणे दोन महिने दोन कोलगेट या जातात, त्यामुळे कोलगेटचा हा मोठा बॉक्स मी कायम आणत असते. दुसरी गोष्ट आहे हा मैदा जो आपल्याला लागतो काही ना काहीतरी घरात करायला. मुगाची डाळ आम्ही जास्त करून मुगाची डाळ खातो, तुरीची डाळ नाही खात, त्यामुळं तूर आणि मूग असे मिक्स डाळी आणतो. दोन्ही कायम प्रोटीनसाठी मिक्स डाळी असतात. त्याचप्रमाणे कडधान्यामध्ये आणलेत मूग चवळी असती घरची, त्यात अजून कडधान्यांमध्ये आणलाय मसूर, की आपले दोन दिवस गावाकडं भाजी नसली तरीसुद्धा भागू शकतात आणि वर आपल्याला लागतं, इडलीसाठी लागतात ते आपल्याला. उडदाची डाळ हा सगळ्यांना माहिती आहे, कायमचाच माझा ब्रँड आहे चहाचा. दीड ते पावणे दोन महिने एवढा एक किलो चहा जातो. वर ह्याच्यावर ऑफर असते एक वर एक किलो, पण मी तरीही एकच किलो आणते, कारण दोन किलो आणून काही फायदा नाही. हे आहे टाटाचं नमक, कायम वापरतो तो. विमचे हे चार साबण बरोबर महिनाभर जातात. घरात कोणी नवीन आलं तर ब्रश लागतो, पाहुणं आलं तर, त्यामुळं एक चार ब्रश ऑफरमध्ये असले तर घेऊन ठेवायचे. तुमच्यासारखंच तुम्हाला कशी माझी ऑफर आवडती तशीच मलाही खूप ऑफर आवडते. तर पॅराशूट, कारण आता जो डबा होता तो पातळ व्हायला लागला, त्याच्यामुळे आता बाटलीची गरज होती. डर्मिकूल उन्हाळ्यात मलाच लागतो. आणि ही देवाच्या तेलाची बाटली आणि पितांबरी ही आहे वरवी, की उपासाला ह्याला कुठलं लागली तर. आणि नेहमीच एवढं जिरं मोहरी एवढंच मी आणत असते. आणि बरोबर हा सगळं मार्केट आपल्याला अजून सामान आहे ते पण दाखवते, पण हे सगळं आपल्याला महिनाभर जात असतं. हा राहिलेला किराणा म्हणजे घासण्या परत दोन तीन महिने नाही आणावे लागत, बरोबर जातात कलामावशींना. शेंगदाणे एक किलोच असतात नेहमी, पण यावेळी उपास आहेत शिवरात्रीचे, त्याच्यामुळं दोन किलो आणलेत. चार चार रिन साबण बरोबर महिनाभर जातात. एक सोनपापडी अनिकेतसाठी, गुलकंद मला उष्णतेचा त्रास होतो त्याच्यामुळं गुलकंद मला लागतो. साबुदाणा आपल्या शिवरात्रीसाठी रवा आणि पोहे रोज नाश्त्याला लागतात, त्यामुळे ते मी दोन दोन किलो आणत असते. ही तडक्याची मिरची, थोडीशी चिली फ्लेक्स आणि हे तीनच पुडे पोरांना.
ह्याला मोठे मोठे पुडे मी कधीच डीमार्टमधून आता घेत नाही. तर हे तीन पुडे पोरांना. हा एवढा सगळा बाजार माझा महिनाभर मला जाणार आहे. तेलाचा डबा आधीच शिल्लक असतो, गहू ज्वारी भरलेली असती वर्षाची. तांदूळ आणलेले आहेत पाच किलो, तांदूळ रात्रीच काढले, त्याच्यामुळे तांदूळ नाही दाखवू शकले. सुरती कोलम तांदूळ मी वापरत असते. तर हा झाला माझा डीमार्टचा सगळा किराणा. हा बजेट एकदम एकदम बजेटमध्ये बसणारा किराणा आहे. तर तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा.